नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तिळाच्या करंज्या. त्यासाठी इथं मी या वाटीने 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि याच वाटीने 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे. हे दोन्हीही छान प्रकारे मी चाळून घेतलेलं आहे आणि आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी 2 चमचे तेल गरम करून थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे, जे आपण हे पीठ मळताना त्यामध्ये टाकणार आहोत. तर आता हे थंड होण्याची वाट पाहूया. आता आपण अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकून घेऊया आणि छान प्रकारे हे मिक्स करून घेऊया. हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे, गरा आणि मैदा. आणि त्यामध्ये आता हे थंड झालेलं, थोडंसं थंड करायचं आहे, जास्त पण नाही. ते तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर छान प्रकारे आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दोन्ही मैदा आणि रवा मिक्स केल्यानंतर छान खुसखुशीत असले आपल्या करंज्या होतात. मस्त त्याला तेल लावून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. घट्टसर असं आपल्याला मळायचं आहे, कारण आपल्याला अर्धा तास ते भिजत ठेवायचं आहे. घट्ट असं मळून घेऊया. आता आणखी थोडं पाणी टाकूया. साधारण अर्धा ग्लास पाणी आपल्याला याच्यासाठी लागतं. तुम्ही पाहू शकता कसं घट्टसर असं मी मळून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त असं मळायचं नाही, फक्त एक गोळा तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता एवढं घट्ट असं मी ते मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण 15 मिनिटासाठी एका कॅरी बॅगमध्ये ठेवून देऊया. इथे एक कॅरी बॅग घेतलेली आहे, त्या कॅरी बॅगमध्ये आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. इथे मी त्याच वाटीने साधारण 2 वाट्या तीळ घेत आहे. आता ते स्वच्छ निवडून आपण भाजून घेऊया. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तीळ पण निसून किंवा निवडून झालेले आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तीळ. आणि मस्त छान असे आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे.
साधारण आपल्याला 3-4 मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ आता भाजतच आलेले आहेत. मस्त असा खमंग वास येतो तीळ भाजल्यानंतर, तेव्हाच ओळखायचं आपले तीळ भाजलेले आहेत, असं तुम्हाला ओळखू येणार नाहीत. ज्या वाटीनं आपण तीळ घेतले त्याच वाटीनं 2 वाट्या मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर कमी गूळ घेऊ शकता, पण इथं मी त्याच वाटीनं 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आपले तीळ भाजलेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. हे तीळ आपण थोडेसे थंड करून घेऊया. आपण तिळाची करंजी तर करणारच आहोत, पण थोडी आपण रव्याचा बाकूर पण तयार करून घेऊया. इथं मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, तो आपण छान प्रकारे भाजून घेऊया. आपले तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपण रव्याचा बाकूर तयार करून घेऊया. म्हणजे तिळाच्या आणि रव्याच्या अशा दोन्हीही प्रकारच्या करंज्या आपल्याला ॲट अ टाईम करता येतील. हे छान असं आधी भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर रवा. टाकून घेऊया 1 चमचा तूप. तूप टाकल्यानंतर आपल्याला साधारण 2-3 मिनिटं आणखी रवा भाजून घ्यायचा आहे. आता 2-3 मिनिटं भाजून झालेला आहे. तूप टाकल्यानंतर आता हे आपण बाजूला काढून घेऊया. हा रवा पूर्ण भाजून घेतलेला आहे. एक ह्या वाटीने जो रवा घेतला होता मी त्याच वाटीने एवढी साखर घेतलेली आहे, साधारण 1 वाटीला थोडीशी कमी. आता ही पिठी साखर मी करून घेणार आहे, मिक्सरमधनं बारीक करून त्याला घेणार आहे. आता ती पिठी साखर आपण या रव्यामध्ये टाकून घेऊया. पूर्ण रवा थंड झाल्यानंतर तुम्हाला ती टाकायची आहे त्यामध्ये आणि ते छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकून घेऊया थोडीशी विलायचीची पूड जी बारीक करून घेतलेली आहे आणि हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. आपलं हे रव्याचं सारण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये खोबरं आवडत असेल तर बारीक खोबरं मिक्सरमधनं करून तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा खिसून टाकू शकता. मला ते जास्त आवडत नाही किंवा माझ्या मुलांना जास्त आवडत नाही, त्यामुळं मी टाकलेलं नाही आहे त्यामध्ये. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला काढून ठेवूया. आता आपण तिळाचं सारण तयार करूया. इथे मी भाजलेले तीळ घेतलेले आहे आणि आता आपण ते तीळ आधी मिक्सरमधून थोडेसे फिरवून घेणार आहोत आणि त्यामध्ये नंतर गूळ मिक्स करणार आहोत. तर हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्हाला अशा प्रकारे आधी मिक्सरमधून थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. खूपही बारीक करायचे नाही, कारण गूळ टाकून आपल्याला नंतर आणखी एकदा ते बारीक करायचे आहे. राहिलेले आता मी करून घेत आहे.
अशा प्रकारे सर्व मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. पूर्ण असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेऊया हे बारीक केलेला गूळ, जो 2 वाटी गूळ आपण घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. तो छान प्रकारे त्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचा आहे. हा मिक्स करून घेतल्यानंतर आणखी एकदा आपल्याला मिक्सरमधून तो फिरवून घ्यायचा आहे. तर आता मी एकदा हे फिरवून घेते सर्व. अशा प्रकारे आपल्याला ते मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं सर्व करून घेणं आहे आपल्याला. अशा प्रकारे सर्व तीळ आणि गूळ मी मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपलं हे तिळाचंही सारण तयार झालेलं आहे. म्हणजे आपलं रव्याचं आणि तिळाचं हे दोन्ही सारण तयार झालेले आहेत आणि आपलं पीठ पण भिजलेलं आहे. आता 15-20 मिनटं झालेलेच आहेत. आता आपण करंज्याला सुरुवात करूया. आता आपली पूर्ण करंजीची तयारी झालेली आहे. इथं रव्याचं सारणही तयार झालेलं आहे, तिळाचं सारणही तयार आहे, आपलं पीठही रेडी आहे. आणि आता आपण चला करंज्याला सुरुवात करूया. इथे मी आपण एक पोळी करतो त्या पद्धतीचा गोळा घेतलेला आहे आणि आता हा गोळा आपल्याला मस्त असा लाटून घ्यायचा आहे. मग तो छान असा लाटून घेणार आहे. जसं आपण पोळी करतो त्याच पद्धतीने मोठी अशी पोळी तयार करायची आहे, कारण आपण साठ्याच्या करंज्या करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला अशी मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मोठी अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी अशी व्यवस्थित पसरवून त्याला आधी प्रथम आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथं मी तूप घेतलेलं आहे, ते तूप पूर्ण पोळीला आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर इथे मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा त्यावर असा मस्त पसरून घ्यायचा आहे. तुपावर पूर्ण असा आपल्याला तो मैदा पसरून घ्यायचा आहे सर्व बाजूंनी. पसरल्यानंतर एका बाजूने असं गोल गोल राऊंड करत आपल्याला ते दुमडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ती दुमडून घ्यायची आहे. आणि तुम्हाला करंजीचा आकार कसा हवा आहे त्यानुसार याचं कट तुम्हाला करायचं आहे. तर साधारण मी एक 1.5 बोटाचा माप घेऊन ते कट करत आहे. तुम्हाला जर मोठी आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात कापू शकता आणि लहान आवडत असेल तर थोडंसं लहान करून कट करू शकता. एवढीशी साधारण एक आणि हे अर्ध असं साईज मी घेतलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता कशा अशी मस्त जाळी त्याला पडलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता याची करंजी मस्त खुसखुशीत आणि छान अशी फुगते. अशा प्रकारे आपल्याला ते सर्वच असे करून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीनं प्रेस करूनही लाटू शकता, नाहीतरी तुम्हाला जर तसं जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट ही जी बाजू आहे वरची ती अशी आडवी ठेवून सुद्धा असं करून गोल लाटून घेऊ शकता. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. प्रथम आपण हे लाटून घेऊया. मस्त अशा प्रकारे आपल्याला प्रथम ते लाटून घ्यायचे आहे. आपलं पीठ छान असं भिजलं पण आहे. अशा पद्धतीने आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. माझ्याकडे असा एक साचा आहे ज्याने मी करंजी करते, त्या साच्याच्या आकाराची अशी मी लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण ते कट करून घेऊया. तुम्हाला असा साचा घ्यायचा आहे, त्याच्यावर ही आपण लाटलेली जी पारी आहे ती अशी ठेवायची आहे व्यवस्थित आणि थोडीशी अशी दुमडून त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर आपण सारण भरून घेऊया. तुम्हाला भरपूर पाहिजे असले तर भरपूर भरू शकता. साधारण मी 2-2.5 चमचे त्यामध्ये भरत आहे. ते असं थोडंसं प्रेस करून घ्या आणि असं दोन्ही तोंड बंद करून असं थोडंसं याला दाबून घ्यायचं आहे चौबाजूनी. त्यानंतर हे जे वरची बाजू आहे ते अशा प्रकारे आपल्याला ती काढून घ्यायची आहे ओढून. त्यानंतर थोडंसं आणखी प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी त्याचा आकार आलेला आहे. त्यानंतर असंच आपल्याला ती काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी करंजी आपली तयार झालेली आहे. तर अशा सर्व करंजी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मग अशी आपण अशी लाटून घेतली होती, आता आपण ही अशी लाटून घेऊया. ही पण आपल्याला गोल अशी लाटून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे आपल्याला दुसरी ही लाटी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यावर असं व्यवस्थित त्याच्या आकाराचं बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये भरून घेऊया सारण आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे असं बंद करायचं आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे ह्या बाजूनी, ही जी दोन आहे बाजू ही गोल अर्ध गोल, त्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि हे उरलेला जो भाग आहे तो असा काढून घ्यायचा आहे. आणखी एकदा प्रेस करूया थोडंसं. मस्तच तुम्ही पाहू शकता छान अशी ही पण तयार झालेली आहे. अशीच सर्व करंज्या मी अशाच करून घेणार आहे. आता आपण तिळाच्या भरून घेतल्या, आता गऱ्याच्याही त्याच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायच्या आहे. प्रथम हे अशा लाटून घ्यायच्या आपण. ज्याप्रमाणे आपण तिळाची भरून घेतली त्याचप्रमाणे आपल्याला हे रव्याचेही भरून घ्यायचे आहे. अशीच ठेवून द्यायची आणि यामध्ये आपण भरून घेऊया रवा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मला खूप भरलेल्या अशा आवडतात, सारण जास्त असणाऱ्या करंज्या. अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे. राहिलेला भाग काढून घ्यायचा, आणखी एकदा प्रेस करायचा आणि ही करंजी तयार. मस्तच अशा पद्धतीनेच आपल्याला ह्या गऱ्याच्या करंज्या पण सर्व करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मी या करंज्या तुम्हाला दाखवण्यासाठी एवढ्या करून घेतलेल्या आहेत, राहिलेल्या मी नंतर करणार आहेत. इकडल्या जे आहेत त्या तिळाच्या आहेत आणि ह्या ज्या साईडच्या आहेत त्या आहेत रव्याच्या. आणि इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तुम्हाला हे मी तळून दाखवणार आहे. आपल्याला जास्त गरम करायचं नाही, थोडंसं गरम वाफ आल्यानंतर आपल्याला ही करंजी यामध्ये टाकायची आहे. आपलं तेल गरम झाले का ते पाहूया. थोडंसं मी पीठ टाकून पाहत आहे, आणखी थोडंसं गरम होण्याची वाट बघूया. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण ह्या तिळाच्या करंज्या प्रथम टाकून घेऊया. गॅस फुलच ठेवायचा आहे टाकताना. असे पाच पाच करून आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. फुल गॅस ठेवायचा आहे.
तुम्ही पाहू शकता मस्त अशी करंजी फुगलेली आहे. आता हे एक साधारण 1 मिनिट झाल्यानंतर लगेच पलटी मारून घ्यायचं आहे. असंच मस्तच कलर आलेला आहे, पांढरा शुभ्र. दुसऱ्या बाजूनेही आपल्याला थोडंसं आणखी भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त लाल आवडत असतील तर लाल पण तुम्ही भाजू शकता, पांढरे आवडत असतील तर पांढऱ्या पण काढू शकता. फुल गॅसवरच त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा त्या फुगलेल्या आहेत. एक साधारण आणखी 1 मिनिट आपण त्या तळून घेऊया. आणखी एकदा पलटी मारून घेऊया. मस्तच. आता आपल्या करंज्या तळलेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया एका डिशमध्ये काढून घेऊया. या झाऱ्याचा वापर केलेला आहे मी. मस्तच तुम्ही पाहू शकता मस्त अशा फुगलेल्या आहेत. आता अशा सर्व मी तळून घेणार आहे. अशा प्रकारे मी तिळाच्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया या रव्याच्या करंज्या. तर आता हे आपण एक एक करून तेलामध्ये सोडूया. आता गॅस थोडा कमी करायचा आहे, कारण सुरुवातीला तेल खूप तापलेलं आहे. तर आता कमी गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तेल छान प्रकारे तापलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही पाहू शकता फुगल्यानंतर ते आपल्या आपण पलटी मारत आहे. त्यानंतर हे राहिलेले आपण अशा बघा किती छान असे फुगलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या तळलेल्या आहे. साधारण आपल्याला जास्त वेळ लागत नाही, 1 मिनिट लागतो करंजी तळण्यासाठी. तर आपण ह्या काढून घेऊया. आता आपण ह्या काढून घेऊया एका डिशमध्ये. मस्तच खूप छान अशा फुगलेल्या आहेत.
राहिलेल्या दोन आहेत त्या पण तळून घेऊया. खूप साऱ्या करंज्या 2-2 वाटी म्हणजे 4 वाटीमध्ये होतात. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्या करून घेतलेल्या आहेत, परत आणखी मी त्या राहिलेल्या करून घेणार आहे. मस्त तेल छान तापल्यामुळं त्या लवकर तळत आहेत. कमी गॅसवरच आता ह्या तळून घ्यायच्या आहे, कारण तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. ह्या रव्याची करंजी आणि ही तिळाची करंजी आहे. ह्या आणखी गरम आहेत. जरा थंड झाल्यानंतर हे खूप खुसखुशीत होतात, तरी पण मी तुम्हाला गरममध्येच थोडंसं फोडून दाखवते. खूप छान अशा त्या झालेल्या आहेत. पाहू शकता ही तिळाची करंजी आहे, किती छान अशी फुगलेली आहे ती. हो का, मस्तच मस्त असं सारण झालेलं आहे. आणि हे जरा थंड झाल्यानंतर खूप असे खुसखुशीत होतात. त्यानंतर पाहूया ही आहे ती गऱ्याची, तर ही पण अशी छान झालेली आहे. तुम्ही पाहू शकता गऱ्याची करंजी पण छान अशी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही माझ्या करंजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.